माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. आज शुक्रवार आहे. मी देवीचे गाणे म्हणत आहे. सुटला गारवारा डोंगर झाडीत, सुटला गारवारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडीगार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडीगार. दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गारवारा डोंगर झाडीत, सुटला गारवारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिल्लारी बैल जोडी, घुंगराच्या गाडीला खिल्लारी बैल, खिल्लारी बैल जोडी, ओडी घुंगराची गाडी, खिल्लारी बैल जोडी, ओडी घुंगराची गाडी. पायरी पायरी जायाचं नारळ फोडीत, पायरी पायरी जायाचं नारळ फोडीत, सप्तशृंगी दिसते माझी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गारवारा डोंगर झाडीत, सुटला गारवारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजू बंद छान, दोन्ही हातामध्ये शोभे बाजू बंद छान, बाजू बंद छान, शार शोभिवंत लेणा, बाजू बंद छान, सार शोभिवंत लेणा. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गारवारा डोंगर झाडीत, सुटला गारवारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आई बसली नांदरी गडावरी, सप्तशृंगी आई बसली नांदरी गडावरी. नांदरी गडावरी ने आहे अमराईची झाडी, नांदरी गडावरी ने आहे अमराईची झाडी. अमराईच्या झाडीत आंबा झुला झुलीत, अमराईच्या झाडीत आंबा झुला झुलीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गारवारा डोंगर झाडीत, सुटला गारवारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. बोल बे की जय, बोल सप्तशृंगी माते की जय.